आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563. संगमनेर तालुक्यातील रणखांब ते वरवंडी रस्त्याचं काम काही कारणास्तव कॉन्ट्रॅक्टर यांनी प्रलंबित ठेवलं होतं. तर रणखांब गावचे सरपंच बाबाजी गुळवे यांनी वारंवार कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क करून देखील कॉन्ट्रॅक्टरनं कुठल्याही प्रकारचं उत्तर सरपंचांना दिलं नाही. यावेळी सरपंचांनी राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार थोरात यांच्याशी संपर्क केला असता आमदार बाळासाहेब थोरात यांनी दखल घेऊन कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांच्या माध्यमातून यशोधन कार्यालयामार्फत हे काम सुरू केलंय. तर कामात कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये आणि कामाला क्वालिटी दिली जाईल, काम लवकर पूर्ण होईल असं आश्वासन कॉन्ट्रॅक्टर यांनी दिलंय. यावेळी रणखांब गावचे ग्रामस्थ आणि सरपंच बाबाजी गुळवे यांनी आमदार बाळासाहेब थोरात आणि यशोधन कार्यालय यांचे आभार मानलेत.
खामगाव ते खांबे या रस्त्याचे काम गेल्या काही 10 वर्षापासून प्रलंबित होतं. तरी माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब यांनी या कामाचे उद्घाटन केले आणि काही कारणास्तव ठेकेदार साहेबांनी 2-3 महिन्यापासून हे काम प्रलंबित ठेवलं. तरी आमचे गावचे सरपंच बाबाजी शेटगुळवे यांनी यशोधन कार्यालयाशी संपर्क साधून या कामासाठी तात्काळ निर्णय घेऊन काम चालू करण्याचे आदेश दिलेत. तरी हे काम लवकरात लवकर चालू व्हावं आणि या कामाचा दर्जा अतिशय उत्तम असावा, जेणेकरून आमच्या ग्रामस्थांना 10 वर्षापासून या रस्त्याची भरपूर तकलिफी सहन कराव्या लागतात. शेतीमाल असो किंवा इतर काही आरोग्याच्या गोष्टी असो, जाण्याशी वेळ लागतो आम्हाला या खराब रस्त्यावर.
ते 10 वर्षापासून आमचा हा जो रणखांब ते खांबे रस्ता हा जो खराब झालेला होता, तरी आमच्या येथे बाळासाहेब थोरात साहेबांच्या साहाय्याने हा रस्त्याचं काम चालू झालं आणि त्यांच्या मदतीने हे काम पण चालू केलं, परंतु ते काम वेळेत चालू नाही हो राहिलं. आता पावसाळा थोड्या दिवसाजवळ आलेला आहे आणि रस्त्याचं काम पूर्णतः चालू जर नाही झालं तर ते खराब होण्याची दाट शक्यता आहे आणि योग्य दर्जेचं करून घ्यावा, त्यांनी काम करून द्यावा कॉन्ट्रॅक्टरनी. आणि कॉन्ट्रॅक्टर फार म्हणजे वेळ घालूपणा चाललेला आहे त्याचा, तर हा वेळ घालूपणा साहेबांनी करून द्यायला नाही पाहिजे आणि हीच आमची इच्छा आहे गावकऱ्यांची, बाकी आमची काही इच्छा नाही. रस्त्याचं काम व्यवस्थित आणि उत्तम दर्जाचं व्हावं.
तो मुद्दा टाकायला.
आमच्या सरपंच साहेबांनी याचे पाठपुरावे करून आणि दखल घेतल्यामुळं हे काम आता व्यवस्थित मार्गी लागत आहे. पण तरी पण हे काम व्यवस्थित फास्ट चालू व्हावं, वेळेत वेळेत पूर्ण करून द्यावा. फार आमच्या गावकरी लोकांची फार दयनीय अवस्था खराब झालेली आहे रस्त्याची.
गेल्या 10 महिन्यापूर्वी आम्ही माननीय आपले महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून हा रणखांब फाटा ते वरवंडी या रोडचं उद्घाटन गेले 10 महिन्यापूर्वी झालं. परंतु जगताप कंस्ट्रक्शन कंपनीला ते काम दिलेलं असून त्या कंपनीने आजपर्यंत उडाउडीचे उत्तर देऊन ते काम कुठल्याही परिस्थितीने चालू केलेलं नाही. मग आमच्या सर्व गावातील ग्रामस्थांनी या ठिकाणी एकमुखाने निर्णय घेऊन की येत्या ह्या लोकसभेच्या इलेक्शनवरती संपूर्ण गावांनी त्याच्यावरती बहिष्कार टाकायचा. आणि मग आम्ही असा संपूर्ण आमच्या गावातील सर्व तरुणांनी, ग्रामस्थांनी, ज्येष्ठ सर्व कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला. निर्णय घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे परवा दिवशी आम्ही हा निर्णय घेतला. आज आमची विशेष ग्रामसभा आम्ही या ठिकाणी आयोजित करून या ठिकाणी त्या सभेमध्ये त्या संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही प्रश्न विचारले तर त्यांनी सांगितलं की काम हे सुरू झालेलं आहे. आम्ही बातमी दिल्यानंतर, बहिष्काराची बातमी दिल्यानंतर ताबडतोब या आपल्या इथले या संबंधित गायकवाड म्हणून अधिकारी आहेत, त्यांनी त्या ठिकाणी यशोधन कार्यालयाशी संपर्क साधून माननीय इंद्रजित भाऊ थोरात यांच्याशी संपर्क साधून की आम्ही ताबडतोब ते काम चालू करतो आणि त्या पद्धतीने त्यांनी ते त्यांच्या आदेशाने ते काम आपल्या माननीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या यांच्या आदेशाने ते काम ताबडतोब चालूच केलं. परंतु त्या कामाची क्वालिटी आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण व्हावं ही आमची सर्व ग्रामस्थांची आज या ठिकाणी एकमुखाने या ठिकाणी आम्ही एक निर्णय घेतला आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.